Rahaupdatenews.
Khadki येथे जिजाऊ जयंती निमित्ताने व्याख्यानाचे आयोजन. लोकनेते स्वर्गीय पप्पूदादा युवा फाउंडेशन तर्फे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त 11 जानेवारी रोजी युवा शिवव्याख्याते आकाश पाटील यांच्या व्याख्यानातून चाळीसगाव तालुक्यातील खडकी बुद्रुक येथे जाहीर कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, कर्मचारी, गावाचे पोलीस पाटील विनायकराव मांडोळे, ग्रुप ग्रामपंचायत खडकी बुद्रुकचे सदस्य विनोद पवार, सदस्या पूनम प्रवीण जाधव, पप्पूदादा युवा फाउंडेशनचे अध्यक्ष शुभम मांडोळे, प्रवीण जाधव, विजय पांगारे, वसंत आभाळे, गणेश कोल्हे, प्रल्हाद सावंत, गणेश पवार, पुंडलिक लोहके, योगेश चव्हाण, किशोर चव्हाण, नामदेव पालवे, दिग्विजय पाटील, विशाल मराठे, चेतन वायकर, हिम्मत मांडोळे, अमोल पवार, सर्व खडकी गावाचे ग्रामस्थ यांचे सहकार्याने कार्यक्रम उत्साहाने संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, मुराद पटेल, चाळीसगाव.
उद्या घरी येतो, संध्याकाळी 5 वाजता आईला परत चहा ठेवावी लागते, परत आईचं रुटीन चालू होतं. संध्याकाळी ज्यावेळेस आई चुलीला आग लावते, चुलीमध्ये ज्वाला पेट घेते, गरम तापलेला तवा असतो, दिवसभर आईने दुसऱ्याच्या शेतात घाम गाळलेला असतो, इथं आलेला असतो फोड, आई बाजरीचा पीठ भाकऱ्या थापायला घेते आणि भाकऱ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.